शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी गणेश तायडे, Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, काल आपल्याला एका शेतकरी बांधवांनी कमेंट्स केली होती की आले पिकामध्ये पिवळापणा जास्त येतो आहे आणि तो कव्हरमध्ये येण्यासाठी काय केलं पाहिजे. जसं की आता प्लॉट व्हिजिट करत असताना तुम्ही बघू शकता, जे पानं आहे किंवा मग जे शेंडा आहे, आता हे पान जे आहे समजा पूर्णपणे जे आहे का पिवळं झालेलं आहे आणि या पिवळं होण्याचं मागचं कारण म्हणजे काय आहे त्याविषयी आज आपण सविस्तर चर्चा करू. त्याआधी आपण चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी बंधूंनो, पिवळापणा येण्याचे कारण अन्नद्रव्यांची कमतरता, न्यूट्रिएंट जी डिफिशियन्सी असते तर ती असते. त्यामध्ये जर आपण प्रामुख्याने जर विचार केला तर कुठले अन्नद्रव्य कमी असल्यानंतर असा पिवळापणा येत असतो, जसं की आपलं नायट्रोजन आहे, त्याचबरोबर आपलं झिंक आहे, त्याचबरोबर आपलं फेरस आहे. या अन्नद्रव्यांचा जर प्लॉटमध्ये जर कमतरता आली तर अशा वेळेला जे आहे का आपल्या प्लॉटमध्ये पिवळापणा येत असतो. त्यानंतर आणखीन दुसरा प्रॉब्लेम म्हणजे की जमिनीमध्ये जर आपली चुनखड जमीन असेल तर अशा वेळेला पण जे आहे का आपल्या प्लॉटमध्ये पिवळापणा जेव्हा वातावरणामध्ये वातावरण चेंज होत चालतं असतं, जमिनीमध्ये ओलावा कंटिन्यू वाढत असतो, तर अशा वेळेला जे आहे का पिवळापणाही आपल्या प्लॉटमध्ये येत असतो. आणि त्यानंतर आत्ता सध्याच्या कंडिशनला जो पिवळापणा येतो आहे त्याचं आणखीन दुसरं एकमेव कारण म्हणजे की आपल्या प्लॉटमध्ये सूत्रकृमीचा जर नॅमेटोडचा जर प्रादुर्भाव झालेला असेल तर अशा वेळेला आपल्या जो अद्रक प्लॉट आहे त्यामध्ये अन्नद्रव्य झाडाला मुबलक मिळत नसल्यामुळे, अन्नद्रव्यांची कमतरता भासत असल्यामुळे आपल्या प्लॉटमध्ये जे आहे का प्लॉट असे डिफिशियन्सी दाखवत असतं. तर यासाठीच आपल्याला जे आहे का आपल्या प्लॉटमध्ये सर्वप्रथम सूत्रकृमी नॅमेटोड चेक करणं खूप आवश्यक आहे. त्यानंतर आपल्याला पुढचे जे ॲप्लिकेशन करायचे आहे ते मी ड्रिप इरिगेशन थ्रू सांगणार आहे. त्यामध्ये आपल्याला घ्यायचे आहे 1 एकर क्षेत्रासाठी मिक्स मायक्रोन्यूट्रन, एक एकर क्षेत्रासाठी 2 किलो आपल्याला घ्यायचे आहे आणि त्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट एक साधारणपणे 10 किलो घ्यायची आहे. या दोन्ही औषधी ड्रिप इरिगेशन थ्रू एक साधारणपणे 1 एकर क्षेत्रासाठी आपल्याला ते अप्लाय करायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला वरतून फवारणी घ्यायची आहे. फवारणी घेत असताना जर आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये जर असा बॅक्टेरियल प्रॉब्लेम जर दिसत असेल, टिपके वगैरे जर आलेले असेल पानांना, तर त्यासाठीच आपल्याला फवारणी घ्यायची आहे. फवारणीमध्ये घेत असताना आपल्याला नेटिओ बायर कंपनीचे जे नेटिओ आहे ते आपल्याला 20 लिटर पंपसाठी एक साधारणपणे 10 ग्रॅम घ्यायचे आहे, 12 ग्रॅमपर्यंत पण घेऊ शकतो. त्याचबरोबर त्यामध्ये आपल्याला अँटीबायोटिक कासोबी 1 एकर 20 लिटर पंपसाठी एक साधारणपणे 30 ते 40 ml पर्यंत घ्यायचं आहे. आणि जो पिवळापणा आलेला आहे त्यासाठी आपल्याला जे आहे का आपण ड्रिप इरिगेशन थ्रूमध्ये मॅग्नेशियम सल्फेट आणि मायक्रोटन दिलं होतं, तर वरतून फवारणीमध्ये आपल्याला कॅल्शियम घ्यायचं आहे, सॉरी झिंक घ्यायचं आहे. झिंक आपल्याला घेत असताना आपण जे झिंक चिलेटेडमधलं पण घेऊ शकतो किंवा जर आपल्याला ऑक्साईड फॉर्म्युलेशनमधलं जे 39.5% जे झिंक असतं तर तेही आपण जे का आपल्या प्लॉटमध्ये घेऊ शकतो. त्याचबरोबर फवारणी करत असताना जर आपल्याला अळीचा जर प्रादुर्भाव दिसून येत असला तर त्यासाठी कुठल्याही चांगल्या कंपनीचे अळीनाशक आपण घेऊ शकता. त्यामध्ये क्लोरोपायरिफॉस, सायपरमिथ्रिन जे साधं जे कीटकनाशक आहे किंवा मग जर प्लॉटमध्ये अळी कमी असेल तर त्या आपण कीटकनाशकाचा पण नाही वापर करू शकतो. जर आपण ही फवारणी आणि जे ड्रिप ॲप्लिकेशन जे सांगितलं मी ते जर आपण अप्लाय केलं तर अतिशय चांगल्या प्रकारे आपल्या प्लॉटमध्ये जो बॅक्टेरियल स्पॉट आलेला आहे, त्याचबरोबर जे पानं पिवळे झालेले आहे त्यापासून नियंत्रण होण्यासाठी अतिशय सुंदर आपल्याला जे आहे का त्याचे रिझल्ट मिळणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळू शकता. काही अडचणी असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कंटिन्यू सांगत चला आणि आपले जे शेतकरी बांधव आहे त्यांच्यापर्यंत जो आहे का आपला व्हिडिओ शेअर करत चला. धन्यवाद.